हे आहे Maharashtra प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. कोरोनाच्या भीषण संकटाच्या काळात एकीकडे संधी साधू दुप्पट भावाने भाजीपाला विकून गोरगरिबांची लूट करतायत, तर दुसरीकडे गोरगरिबांसाठी झटणाऱ्यांची यादीही मोठी आहे. राहता येथील पंकज शिंदे व संदीप साळुंके या युवकांनी भाजीपाला योग्य दराने सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं व्रत हाती घेतलंय. कोरोनामुळे निर्माण झालेल्या आर्थिक संकटाला गोरगरिबांना सामोरं जावं लागतंय आणि अशा परिस्थितीत भाजीपाल्याचे वाढणारे दर त्याच्या पायाखालची जमीन सरकवणारे आहेत. परंतु अशा काळातला या युवकांचा निश्चय हा दिलासादायक ठरलाय.
शिंदे, मी पण एक व्यापारी आहे. आमची परंपरा आहे, माझ्या आजीपासून आम्ही हा व्यवसाय करतो भाजीपाला. पण कोरोनाच्या भीतीने काही काळानंतर आम्ही एक महिना घरी थांबलो होतो. पण बाजारात बघितल्यावर गोरगरिबांना लुटणारे व्यापारी, 20 रुपये किलोवाल्या मिरच्या 100 रुपये किलो विकणारे बघितले आम्ही. सर्व म्हणजे गोरगरिबांना या देशावर कोरोनाचं संकट असताना लुटणारे व्यापारी बघितले आम्ही. त्यासाठी आम्ही पुन्हा एकदा रिंगणात उतरायचं ठरवलं, कोरोनाला न घाबरता गोरगरीब जनतेसाठी. आमच्याकडे टोटल माल होलसेल मिळेल. बटाटा 30 रुपये किलो आला, हा 25 रुपये किलो मिळेल. वांगे 10 रुपये पावशेर मिळेल, मिरच्या 30 रुपये किलो मिळेल, दोडके 10 रुपये, कारले 10 रुपये पावशेर मिळेल. प्रत्येक म्हणजे आम्ही पण गरीब आहे, आम्ही 2 रुपये कमवणार, फक्त लोकांसारखं 4 पट पैसा आम्ही कमवणार नाही. आम्ही प्रत्येक गोष्ट फक्त 2 रुपयांनी जास्त भाव घेणार. आम्ही प्रत्येक वाहन आमच्याकडे राहणार, होलसेलमध्ये भेटणार तुम्हाला. सर्व व्यापारी वर्गांना आम्ही जाहीर आवाहन करतो, हे गोरगरीब जनतेची लूट तुम्ही थांबवा. याच्यावर खूप मोठं संकट आहे, कोरोनाचे खूप मोठं संकट आहे, लोकांकडे पैसे राहिलेले नाही, पण तुम्ही गोरगरिबांची फार लुटालूट करू राहिले, हे चांगलं नाही. कुठेतरी हे आपले कर्माचे फळ आपल्याला भोगायचे, त्यासाठी तुम्ही थोडं घाबरा आणि हे थांबवा. आता गोरगरीब जनतेला लुटणार थांबवा आणि अशा लोकांना आळा घालण्यासाठी आम्ही रिंगणात उतरणार. आम्ही सक्षम आहोत. प्रत्येक गोष्टी तुम्हाला होलसेल मिळेल इथं. ठिकाण पिंपळस रोड, म्हसोबा मंदिर पाठीमागे.
या युवकांच्या निश्चयामुळे लूट करणाऱ्यांची मोठी फसगत झाली आहे, कारण भाजीपाल्याचा भाव हे युवक सोशल मीडियावर रोज शेअर करतायत. आता यातून धडा घ्यायचा की तोंडघशी पडायचं हे या लुटारूंनीच ठरवावं. Maharashtra प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, राहता.